शेवटी माथेरानला जावचो दिवस उजाडलो. आमची सुरुवात झाली दिवा स्टेशनवरून. ही 7 वाजताची फास्ट ट्रेन पकडून पोचलो आम्ही नेरळ स्टेशनला. नेरळवरून टोया ट्रेन तसेच इको अशा दोन सर्व्हिसेस अवेलेबल आहेत. आम्ही इको पकडली. थोडा चहाचा नशा केला आणि थेट निघालो ह्या निसर्गाच्या सानिध्यात माथेरानकडे. माथेरानकडे जाण्यासाठी तुम्हाला पर पर्सन 100 रुपये लागतात. पोचलो माथेरानच्या कमानीकडे. या भाऊंचं काय वेगळंच चालू होतं, ते तुम्ही सोडा. माथेरानमध्ये एंट्री केल्यावर समोरच तुम्हाला असा हा मॅप दिसेल. मॅपवर तेवढंसं काय समजत नाही, पण पर पर्सन 50 रुपये देऊन आम्ही पायी पायी निघालो माथेरानचा निसर्ग एक्सप्लोर करण्यासाठी. सुरुवातीपासूनच इथे तुम्हाला इथल्या स्थानिक लोकांचे स्टॉल बघायला मिळतील. माथेरानला जाण्यासाठी हॉर्स रायडिंग, ई ऑटो अशा बऱ्याच ट्रॅव्हलिंग ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल आहेत, but always prefer by walking, कारण निसर्गाच्या सानिध्यात जर तुम्हाला क्षणभर विसावायचं असेल तर त्या निसर्गाचा आनंद घेता आला पाहिजे. वॉकिंगच आम्ही सुद्धा येऊन पोचलो अमन लॉजकडे. अमन लॉजवरून सुद्धा 50 रुपये पर पर्सन अशी माथेरानकडे जाणारी टॉय ट्रेन आहे, पण तिथून देखील आम्ही हा निसर्ग एक्सप्लोर करत पायी पायीच निघालो माथेरानच्या दिशेने. पडत चढत निसर्ग एक्सप्लोर करण्याची मजा आहे ना, ती बाकी कशातच नाही. म्हणून आम्ही या निसर्गाच्या सानिध्यात चालतच सुटलो. येऊन पोचलो माथेरानच्या मार्केटमध्ये. माथेरानचं मार्केट देखील खूप मोठं आहे. त्याच्यानंतर त्याच्या समोरच आहे नेरोजी लाड गार्डन. ह्या गार्डनमधून माथेरानचा व्ह्यू देखील खूप सुंदर दिसतो. माथेरानमध्ये बहुतांश ठिकाणावरून निसर्ग हा सारखाच दिसतो, म्हणून आम्ही जास्त पॉईंट कव्हर नाही करणार आहोत. तर त्याच्यानंतर जाऊन पोचलो इको पॉईंटवर, जिथे पर्यटकांची खूप जास्त गर्दी असते. ह्या पॉईंटवरून तुम्हाला कलावंतीन दुर्ग, प्रबळगड आणि इर्शाळगड अशा तीन गडांचं दर्शन घडतं. आणि हा शिवसंग्रहालयाला भेट द्यायला मात्र विसरू नका, कारण अगदी 10 रुपयाच्या तिकटींवर तुम्हाला महाराजांच्या आयुष्यातल्या एवढ्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात, ज्या तुम्हाला पूर्ण माथेरान फिरून देखील मिळणार नाहीत. महाराजांच्या आयुष्यातली घडलेले प्रसंग असतील, महाराजांच्या वस्तू असतील, तलवारी असतील, भाले असतील, तोफा असतील आणि बरंच काही. याचा सविस्तर व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकला आहे, त्याची लिंक तुम्हाला संग्रहालय फिरून झाल्यानंतर अभिप्राय लिहायला मात्र विसरू नका. विश्रांती घेऊन निघालो तलावाकडे. हा भाऊ म्हणत होता, माझा व्हिडिओ नाही घेतलास तर तुझा मोबाईल घेऊन जाईल. तर तलावाचा व्ह्यू देखील खूप सुंदर होता. प्लस या तलावामध्ये एवढे मोठे मोठे मासे होते, मी तुम्हाला दाखवतो बघा. तलावाच्या बाजूलाच पिसरनाथाचं मंदिर आहे. तर ह्या पिसरनाथाच्या मंदिराचं दर्शन घेतलं. तिथून त्याच्या बाजूच्या प्रिमायसेसला भेट दिली. प्रिमायसेसलाच असलेलं एक गणेश मंदिर आहे, त्या गणेश मंदिराचं देखील दर्शन घेतलं आणि आता म्हटलं पायी पायी पुन्हा निघूया परतीच्या प्रवास. परतीचा प्रवास देखील आमचा पायी पायीच होता. आम्ही पायी पायी येऊन पोचलो माथेरान स्टेशनला. स्टेशनवरती आम्हाला हा लिटिल शाहरुख खान दिसला. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ह्या आमचा वन डे ट्रिपचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता आणि याच्यासाठी खर्च आम्हाला पर पर्सन 550 ते 600 रुपये असा आला.